नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 6 ऑगस्ट 2025, दुपारचे वाजले आहे 3:30 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील Tomato मार्केटला दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज दोन लाईनी फुल लागलेले आहे आणि गाड्या पण येत आहे. म्हणजे जवळपास आज 90 ते 100 गाड्यांची आवक झालेली आहे. जवळपास 100 गाड्या आहेच आता सध्या मार्केटमध्ये. दोन लाईन फुल लागलेले आहे. आजचे बाजारभाव जाणून घेऊ. कालचे आपण बाजारभाव बघितले तर कार हायेस्ट 1000 बघितलं होतं आपण आणि सरासरी जर विचार केला तर 800, 900, 950पर्यंत चालू होतं. बघूया, 3:30 वाजलेले आता. आत्ताची काय परिस्थिती सध्याची Tomato मार्केटनी जाणून घेऊ थोड्याच वेळात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रतवारीनुसार गोल्टी चांगल्या Tomato काय असेल, काय बाजारभाव चालू आहे तो सर्व डिटेलमध्ये कळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजची आवक भरपूर वाढलेली आहे मित्रांनो. आज दोन लाईनी फुल लागलेले आहे आणि कंटिन्युअसली गाड्या येत आहे. आजच्या बाजारभावामध्ये भरपूर मोठा बदल झालेला आहे. तो बदल काय आहे तो व्हिडिओमध्ये तुम्हाला कळूनच जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करत चला आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आपला. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह Tomato बाजारभाव जाणून घेऊ. शाहू आहे मित्रांनो. काय मागितलं हा? 800, 825. बरं, कितवा खोडा आहे आपला? चौथा. 800, 825 मागितलेला आहे शाहू. केला का नाही दादा? नाही मागितला का? बरं. अरे माने का नाही काका? काही नाही मागितलं का? बरं. अरे माने का? कितवा खोडा आहे हो? तिसरा खोडा. कुठले शेतकरी? उर्दू. बर. अरे मान का नाही हो?
मागितलं होतं.
किती ना?
850.
850. बरं, काय अपेक्षा आपली?
900 रुपये.
900 का? बरं, 850ची पावती का? अरे मान.
अरे मग.
कितवा कुठं आहे?
दुसरा.
दुसरा. कुठले शेतकरी?
कानमंडळी.
कानमांडळे. कसे प्लॉट तिकडं?
चांगले.
चांगले ना? बरं, काय 108ची लागण आहे का नाही?
आहे.
लेट आहे का? बरं, कसे प्लॉट ते?
प्लॉट जोरात आहे.
बरं.
थोडा करप्याचा पडतो आहे वाटतं.
करप्याचं प्रमाण जास्त आहे का? बरं, 850 मागितलेले.
कारण आजची खराब आहे.
काय परिस्थिती आहे आजची? खराब आहे का बरं?
100-150 रुपये तुटले आज, 7.5, 8 रुपये मागू राहिले.
का बरं तुटले पण? काय काय कारण?
समोर उठाव नाही, कुठं उठाव नाही बुवा असं.
बर.
कुठं उठाव नाही राहिला म्हणून.
बर.
राजा
असेल तर नक्कीच घे तू, 900 घे, 850 घे.
शाहू.
800च्या वर बाजारात नाही का? त्याच्यात बी जाऊन मग कार्यक्रम होतो.
किती सांगितले तुम्ही? 900. काय म्हणते?
750.
750, 800. काय परिस्थिती आहे आजची?
आज थोडी डाऊन.
का हो डाऊन?
पुढं आता पुढं माल येऊ राहिले जास्त, नवीन माल चालू झाले सगळे, आवक वाढली.
काय कारण? कोणत्या मंडीला? कुठं पॅकिंग आपलं? सुरत का? बर.
काल तर डायरेक्ट 1100 रुपये होतं ना, आज डायरेक्ट 800, 900 रुपये वाढले.
1100 काल बी नव्हतं. काल 8, 850, 850 पर्यंत माल गेला. 8, 8.5. स्टार्टिंग 9, 9.5 गेली होती, पण नंतर मग परत डाऊन झाली, 800, 850 गेली. आज सुरुवात आज सुरुवातपासून 800, 850 गेली.
आज कालच्या लेवलला धरा ना तुम्ही.
याच्यावर नाही
बरोबर.
शेतकऱ्याला काल हे करताय, जे जसं चालू आहे तसं चालू द्या ना, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे. बरोबर.
तुमची जागेवर बरोबर आहे, पण आता पुढं विकला तर व्यापारी घेईल ना, नाही तर त्याला हौस आली का कमी करायला?
काय विचारतो पुढं डायरेक्ट 50 रुपये किलो आहे.
हात काट्यावर विकणं आणि डायरेक्ट
तुम्हारा चल रहा है तो तुम
नाही
ठोकमध्ये विकणं फरक
चलाओ.
नाही, ठोक मध्येच आहे ना, माग याचे आहे ना लाईव्ह व्हिडिओ येते ना आपल्याकडे.
राहतो.
काय 50, 45, 50 रुपये.
प्रत्येक मंडीचे भाव कळताय आज.
हा.
युट्यूब मुळे प्रत्येक मंडीचे भाव कळताय शेतकऱ्याला पण आणि व्यापाऱ्यांना पण.
आता पुढं 50 रुपये विकू चला मानले मी, 50 रुपये विकू राहिला, जागेवर काय किलोची खरेदी सांगा बरं.
आता इथं तुम्ही 7 7.5 करताय.
तरी शेतकरी हालता नाही, कमीत कमी 800 रुपयेपर्यंत घ्यावं लागेल, 40 रुपये जागेवर झाला.
हा, बरोबर.
लेबर फक्त 10 रुपये भारीची घेतो,
काय लावर दादा? बोल ना. पण मग शेतकऱ्यांची मेहनत आहे ना त्याच्यात.
70, 80, 100 रुपये गाडीला भाडा लागतो,
एवढ्या लांब नाही हो.
इकडं आम्हाला आडत लागती.
मी काल कुठला व्हिडिओ पाहिला हो?
काय करायचं व्यापारी सांगा आता.
काल मी व्हिडिओ पाहिला.
व्यापाऱ्यांनी पण आणि शेतकऱ्यांनी काय करायचं मग?
एवढ्या लांबही नाही, फक्त लई आपल्या जवळपासचेच आहे. जवळपासचेच 45-50 रुपये भाव आहे.
असेल ना भाव, असेल ना. हे प्रत्येक मंडीचा भाव अलग अलग राहतो, प्रत्येक मंडीमध्ये सेम भाव निघत नाही.
बरोबर.
आता आता गावला हा.
बरोबर.
आधी
आम्ही म्हणत होतो 950 लावा.
तुम्ही पावती मॅच करा एखादी आणि मग माझी पावती मॅच करा, काही अडचण.
अरे माने का? 775 म्हणून राहिले.
हा, बोला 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 ना.
बोल ना.
किती?
अरे
नाही, बाजार 900ची नाही. हे बघ, कॅमेरामॅन आहे इथं, बाजार आज नाही येते. 800 रुपये ओपन गेली गाडी तिथे दादा, बरोबर सांगायला. काल होती 900ची मार्केट, आज आहे 800 धरून चला, 10-20 कमी जास्त, बस माल बघून, वरती नाही.
कितवा खोडा आहे आपला?
तिसरा
तिसरा. कुठले शेतकरी?
राऊंड फिगर करतो, चला मित्रा.
वडगाव पंगो.
वडगाव.
मग
821.
चल जाऊ. 115. हा तिथंच, हा तिथंच. गाडी नाही आली तर कॅरेट मध्ये पलटी मारून घे.
821 रुपये.
ठीक आहे.
821 लावले. डायरेक्ट पलटी की शेट?
त्यांनी आधी गाडी खाली केली ना पहिली आपल्याकडे.
हा ना, बरं चालतं.
851 पर्यंत तरी जायला पाहिजे होते ना, कमीच गेले थोडे.
डायरेक्ट पलटी म्हणजे तिथं कटकटच नाही.
माल तुमचा. किती लावले दादा?
लगेच खाली करून घे. अरे आता तो.
अरे माने का? बरं.
भले कमी होते.
किती मागितले हो?
700.
700 ना. बरं, काय अपेक्षा आपली?
काय आता कालची अपेक्षा होती आज
<laughs> बरं, माल चांगला आहे ना.
माल मान असेल. काल 900 होता, आज 700.
बरोबर. आज डाऊनच चालू राहील.
अशी चमक नाही मला.
इधर से घुसो, पिकअप के बदल में देखूंगा.
काय लावले आज?
811.
811. 811.
मुंबई.
हा ना, धावला होता.
अरे मंडी नाही दादा, ते काही इकडे लावून परत यायचंय का तुला?
हो, मागितले का नाही कोणी? नाही झाले का? काय भाऊ, का हो? किती ना?
750 रुपये.
851. 851.
900 रुपये, 900 रुपये.
किती किती जायला? 851. बर, 851 गेलेले. कुठला माल आहे आपला?
रायपूर बडा.
रायपूर बडान. ओके. मागितली का नाही शाहू? का हो? काय लावले का नाही? नाही का? बर. थोडे कमीच बोलताय. किती कुठं आहे हो? चौथा. कुठले शेतकरी? चांदवड. कसे प्लॉट तिकडं? जेमतेम आहे मला.
दाखवायचं आहे ना, काय दाखवायचं? 850.
हा.
तिकडे जाऊन त्याच्यात 20 20 20 20 कमी करता.
का हो शेठ?
समजून घ्यायचं.
कोई विषय नहीं.
हा?
कोई विषय नहीं.
तिकडं जाऊन तिकडं जाऊन होईल का कमी?
कुछ कम नहीं.
का नाही ना?
गाडीवर काय होतं, इकडून 850 जाणार, तिकडे जाऊन
तिकडं कमी होईल.
मार्केट ही 700 750 की है का जायचं ना.
नाही तर
पण मग जो इथं लावला तो तिथं खाली होईल का?
हा ना, मग होईल ना, का बरं नाही होईल का?
खाली होईल.
खाली झाला पाहिजे.
चालेल.
माल चांगला हो.
हाँ.
रुपये कम नहीं होना का. ओ मामा, एक रेट है कि माल चांगला हो, रुपये कम नहीं होगा. पटकन जाना, माल चांगला हो, रुपये कम नहीं होगा.
तू एक काम कर, गाडीवर चढ आणि व्हिडिओ वाल्याला बरोबर घे.
बरोबर घेऊ, चला.
व्हिडिओ वाल्याला बरोबर घे खाली घेताना भाऊ.
माल साफ चाहिए, शर्त ये है, माल साफ चाहिए, रुपया कम नहीं होना. माल में दिक्कत होगी, खाली नहीं होगा, बस. व्यापारी भी पैसे देगा. चल जा.
अरे भाऊ, मंडीचं नियम आम्हाला माहिती आहे.
चल चल जा, चल. ओ मामा, ओ मामा.
घे, आता
घ्या आता खाली.
घे ना. पुन्हा तिथे जाऊन म्हणू नको.
जैसा माल है ऐसा दिए सब. माल में कोई दिक्कत होगी, एक रुपया कम नहीं होना. माल में दिक्कत हुई तो पैसा कट होगा ये वापसी अपने को वापसी लिए ये.
पाहिलं ना आता? माल तर पाहिलं ना, तीन गाड्या अजून पाहायचे, वर चढ ना मग.
धर लवकर, उचल जा. चल ले जा.
किती लावली?
त्या काय आम्ही 800 रुपये सांगू राहिलो, तो 881 ला राहिलो. जायचा.
81.
तो 781.
781. काय मागितले का नाही?
हा?
मागितले का नाही?
मागितले 800, 825.
800, 825. कुठला माल आहे आपला? पुरी, पुरी, शेलूपुरी. अरे माने ना? बर, कसे प्लॉट तिकडं? चांगले आहे का? फळदार ना चांगले. किती कुठं आहे आपला? तिसरा कुडा का? बर, 825 ना मागितले.
किती माल आहे?
आहे ना, 120 कॅरेट.
काय लावू?
लावू 900.
हा भाऊ.
900 रुपये.
750 रुपये लावतो. हा मग किती होईल मग?
फायनल 851 होईल तो.
हा.
800.
775 लावू का? हा.
800, 800 दोन तीन जण मागून गेले आमचे बापरे, काय आमचे सगळे खाली होणार आम्हाला माहिती.
महाग आहे हो. चला मग कायम चला द्या.
माल कोणचं काढ तुम्ही, हे पा, हे पा, असं नाही की दाखवायचे वेगळे, मागं वेगळे.
देऊ 775.
775 नाही.
हा.
कोणचं कॅट पा तुम्ही, हे पा, हे पा, हे पा.
बरं, फायनल किती?
कोणतं फायनल 851 सांगितलं ना.
फायनल किती मागं? नाही हो, 800 रुपये कोणी.
काय मागितले?
811.
811. कुठला आहे मला आपला?
आहेर केले.
आहेर खेडे. बरं, 811. अरे माने ना?
अरे मान.
बरं, काय अपेक्षा आहे मग आजची?
अपेक्षा काय नाही, 850 रुपये गेले पाहिजे.
850.
अपेक्षा कमी नाही होती शेतकऱ्याची.
<laughs> कमी नाही, पण त्यांनी मार्केट कमी केलं ना आज.
मार्केट केलं ना तेच.
हो. 811.
ते नका दाखवू.
अरे माने का हो?
बोल ना.
4 वाजलेले मित्रांनो, गाड्या कंटिन्यू येत आहे, काही जाते काही येत आहे. आवक वाढत चालली दिवसेंदिवस.
भाव सांगा. इकडं कमी नाही होणार असं ते. 3200 ना?
हा, 25.
750. खाली व्हायचा.
खाली व्हायचं. माल टॉपचा आहे भाऊ. 41 रुपये लावा करा. हा.
तुम्ही तिथं 40 कमी करीत जा ना.
हा पा, 40 रुपये काय आम्ही एवढे येते का 40 रुपये कमी करू?
मग येतं लक्षात ठेवा ना.
हा.
नाही ना.
वाढून दिलं का मला काय
येडं वाढून दिलं.
किती झाले?
821.
821. बर, <laughs> 850 शिवाय.
काही द्यायचं नाही मला. 850 शिवाय घेणार नाही.
काय शेट, आज काय परिस्थिती आहे अशी?
बोला ना. वरती येऊन बघायचं.
काय लावू हिशोबाने सांगा तुम्ही.
तुम्हीच सांगा हिशोबाने, आम्ही काही सांगतो.
सांगा सांगा ना तुम्ही.
850 रुपये.
700 रुपये लागेल जाय. एक रुपया कमी होणार नाही.
नाही.
एक रुपया कमी होणार नाही. 800, 800, 850 रुपये मार्केट चालू नाही ना.
हा.
काय मग त्याच्याकडे जाऊन बघ काय होईल.
मामा, तुम्ही मालची ना येळसांड करू राहिली.
देऊ नाही हो नाही.
ते असं ना मग तितके तर.
पाच. हा येणार आहे का? लय भारी शाहू आहे शाहू.
काय आज परिस्थिती काय?
7, 7.5.
7.5. आज का डाऊन?
संध्याकाळी समोर नाही विकू राहिलं. माल वाढलाय. काय करायचं जाय मग काहीच आहे.
माल वाढला.
801.
किती घेऊन दाखवा.